भंडारा शहरात झालेल्या पत्रकार परिषदेत मोठा आरोप करण्यात आलाय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या तुमसरमधील सभेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रीय युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पवन वंजारी यांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी कोणतीही पूर्वसूचना न देता ताब्यात घेतल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. पत्रकार परिषदेत वंजारी यांनी सांगितले की त्यांचे कुटुंबीय रुग्णालयात दाखल असताना त्यांना अटक करण्यात आली. या घटनेनंतर त्यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक नितीन चिचोडकर यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. वंजारीच्या मते त्यांना कोणतेही कारण न देता रुग्णालयातून उचलले गेले आहे आणि रात्री उशिरापर्यंत अवैधपणे पोलीस ठाण्यात ठेवले गेले. हा सर्व प्रकार त्यांना बदनाम करण्याचा आणि काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना त्रास देण्याचा एक डाव आहे. त्यांनी पोलीस निरीक्षक नितीन चिचोडकर यांच्या निलंबनाची मागणी केली असून जर कारवाई झाली नाही तर आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
परवा 27 तारखेला maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे तुमसरला स्वतःच्या पक्षाच्या आणि सरकारच्या प्रसार प्रचार करण्यासाठी आले होते. परंतु जिल्ह्यातली पोलीस यंत्रणा ही त्यांच्या कार्यकर्त्याच्या पद्धतीने वागू लागली. माझ्या घरचे 2 सदस्य हे सामान्य रुग्णालय मध्ये भरती आहेत. त्या दिवशी 27 तारखेला रात्री 9 वाजता PI Chinchodkar स्थानिक गुन्हे शाखा यांच्या आदेशावरून त्यांच्या पथकांनी मला रात्री 9 वाजता सरकारी दवाखान्यातून डिटेन केला आणि पोलीस स्टेशनमध्ये मला रात्रभर बसवून ठेवलं. दुसऱ्या दिवशी सुद्धा मला दिवसभर त्या ठिकाणी बसवून ठेवलं. मी PI Chinchodkar यांना मला डिटेन करण्याबाबतचा लेखी पुरावा सतत मागत गेलो, सतत त्यांना पत्र मागत गेलो, परंतु त्यांनी टाळाटाळ केली आणि मला कुठलाही लेखी पुरावा त्यांनी दिला नाही. मला जी डिटेन केली ती त्यांनी गैरकायदेशीर पद्धतीने मला डिटेन केला, मला कुठलीही पूर्वसूचना दिली नाही. मला डिटेन केल्यामुळे माझ्या परिवारावरती एक संकट ओढवल्यासारखा झाला. माझ्या घरच्या 3 दिवसाच्या बाळ ICU मध्ये भरती असताना पोलीस प्रशासनाने त्याची कुठलीही खबरदारी न घेता आणि माझ्या ऐकून न घेता ही जी कारवाई केली ही निंदनीय आहे. PI Chinchodkar यांना तात्काळ निलंबित करण्याची मागणी मी या माध्यमातून करतो आहे. आम्ही आज राज्यपाल महोदय यांना सुद्धा या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे. आम्ही आज पोलीस अधीक्षक नरू लसूण साहेब यांना सुद्धा आम्ही आज निवेदन देणार आहोत. जर का येत्या 2 ते 3 दिवसामध्ये PI Chinchodkar यांच्यावरती कारवाई झाली नाही तर आम्ही भंडारा जिल्हा युवक काँग्रेसच्या माध्यमातून व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून आम्ही पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आम्ही धरणे आंदोलन करणार आहोत.
खरं तर आम्ही कामगार आयुक्तांना भेटलो जिल्हा काँग्रेसच्या माध्यमातून, युवक काँग्रेसच्या माध्यमातून. तर आमचे नेते नानाभाऊ पटोले यांनीसुद्धा त्या कामगार आयुक्तांना एक पत्र दिलं की आपण तालुका स्तरावरती हा कार्यक्रम घ्यायला हवा म्हणून पेटी वाटपचा. पण इथला जो कामगार आयुक्त आहे हेकेखोर आहे, कोणत्याही लोकांची ऐकत नाही. फक्त ह्या पेटी वाटपामध्ये एवढा घोळ सुरू आहे, पैसे घेऊन लाभार्थ्याचे अर्ज मंजूर केले जातात. ते आमचे कामगार आहेत त्यांच्या मुलांना स्कॉलरशिपची योजना आहे, त्याच्यामध्ये सुद्धा घोळ आहे. आणि जर हे असं आज आम्ही जे बघत आहोत ज्या ठिकाणी भंडारा येथील अग्रसेन भवनमध्ये हे जे आमचे कामगार लोक होते पेटी वाटपसाठी गेले, घेण्यासाठी गेले आणि त्यांच्यावरती लाठीचार्ज झाला. खऱ्या अर्थानं हे गांभीर्यपूर्वक घटना म्हणजे निषेध करण्यालायक गोष्ट आहे की तुम्ही शासनाच्या योजना देतो म्हणून सांगता, दुसरीकडे अशाच लोकांवर लाठीचार्ज करतात. ही जर तालुकावाईज जर वाटप झालं असतं, हे एका कॉन्ट्रॅक्टरला काम दिलं गेलं आहे, तो कॉन्ट्रॅक्टर आपले पेट्या घेऊन येतो, तिथल्या गाडीतल्या गाडीत वाटप करतो. ही गाडी इथं ना अंदर तालुक्याच्या ठिकाणी नेली असती, थोडाफार त्यांचं पेट्रोलमध्ये हे भाडा वाढला असता, पण निव्वळ भाडा बचत करण्याकरता ही कामगार आयुक्त कार्यालयातील लोक, कमिशनखोर लोक अशा प्रकारचं काम करत आहेत. आज जी घटना घडलेली आहे हे निषेधात्मक आहे. अशा लोकांचा मी निषेध करतो आणि या संबंधाने हे जे धोरण आहे शासनाने बदलावा, तालुका स्तरावरती वाटप करण्यात यावं.